सध्या महाराष्ट्रात लोकल ट्रेनमधलं हे गाणं प्रचंड गाजतंय. बीजेपी तुला बॅलेट पेपरवर भरोसा नाय काय?
बीजेपी तुला बॅलेटवर भरोसा नाही काय? नाही काय? बीजेपी तुला बॅलेटवर भरोसा नाही काय? नाही काय? प्रश्न विचारला आयोगाला, मिरची लागली भाजपला, मिरची लागली भाजपला. बीजेपी तुला बॅलेटवर भरोसा नाही काय?
ठाकरे बंधूंच्या मोर्चामधील तुफान गर्दी बघून भाजपवाल्यांची हवा टाईट झाली. सगळी प्रसिद्धी ठाकरेंच्या मोर्चाला मिळेल म्हणून भाजपच्या पोटात दुखलं आणि मग भाजपने मूक आंदोलन केलं. त्यात मोजून अठ्ठावन्न माणसं होती, ती देखील तोंड लपवून बसली होती. निखिल वागळे यांनी भाजपच्या या मूक आंदोलनाची पूर्ण हवा काढली.
महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी काढलेला सत्याचा मोर्चा आज प्रचंड यशस्वी झालेला आहे. या मोर्चाला प्रचंड गर्दी झाली आणि हे मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका. तुम्ही कुठच्याही चॅनलवर जा, कुठच्याही वेब पोर्टलवर जा, कुठच्याही सोशल मीडियावर जा आणि या सत्याचा मोर्चाचे फोटो बघा. टॉप अँगलनी घेतलेले, खालच्या अँगलनी घेतलेले, बाजूनी घेतलेले. या दृष्टीने हा मोर्चा अत्यंत यशस्वी झाला असं मला नमूद करायला पाहिजे. पण मी हे व्हेरीफाय केलेलं आहे की निवडणूक आयोगावर निघालेला हा देशातला पहिलाच मोर्चा होता. माझ्या दृष्टीने आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे विधानसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर महाविकास आघाडी अधिक मनसे आता कामाला लागलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातला एकूण विरोधी पक्ष आता ऍक्टिव्ह झालेला आहे, लक्षात घ्या. ही महत्वाची गोष्ट आहे. विरोधी पक्ष जर ऍक्टिव्ह नसेल तर लोकांची हालत फार वाईट होते. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची डबल बॅरल गन एकत्र आल्यामुळे एकूण किती प्रभावी कार्यक्रम होऊ शकतो हे आजच्या मोर्चावरून दिसलं. असो, मोर्चाकडे मी येणार आहे, पण त्याआधी आणखी एक तुम्हाला गंमत सांगतो. भारतीय जनता पक्षवाले मूर्खपणा करून, मी गाढवपणा अशासाठी करून म्हणत नाही, याचं कारण गाढवांची कशाला बदनामी करा, पण मूर्खपणा करून एखादी गोष्ट आपल्या गळ्यात घालून घेतात. आज भाजपने असाच हा वोट चोरीचा आरोप आपल्या गळ्यात स्वतःहून घालून घेतला. मला सांगा, हा जो सत्याचा मोर्चा होता तो काही भारतीय जनता पक्षाविरुद्ध नव्हता, तो निवडणूक आयोगाविरुद्ध होता.
पण याआधी सुद्धा जेव्हा जेव्हा विरोधी पक्ष निवडणूक आयोगावर आरोप करत होते तेव्हा त्याची उत्तरं देवेंद्र फडणवीस देत होते. जणू काही आयोगाचे प्रवक्ते फडणवीसच आहेत. पण भाजपने हे स्वतःहून अंगावर घेतलं होतं. आजही भाजपने तोच प्रकार केला. भाजप मुंबईचे अतिउत्साही नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटम यांनी म्हणे या सत्याच्या मोर्चाविरुद्ध मूक निदर्शनं केली. पण मूक निदर्शनं होती, सगळ्यांनी काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या, तर हे अमित साटम मीडियाशी का बोलत होते? मूकच राहायचं ना. मला असं वाटतं की अशा प्रकारे मूक किंवा मूर्ख निदर्शनं करून भाजपने हा वोट चोरीचा आरोप स्वतःच्या गळ्यात घालून घेतलेला आहे. भाजप आणि निवडणूक आयोगाचं संगनमत आहे हे आज भाजपने सरळ सरळ सिद्ध केलेलं आहे. तर भाजपने अशा प्रकारची मूक निदर्शनं करण्याचं काही कारण नव्हतं. भाजपने आपल्याच तंगड्या आपल्या गळ्यात घालून घेतलेल्या आहेत. पण दुसरी एक गोष्ट सांगतो, भाजपने का केलं असं? याचं कारण सर्व प्रसिद्धी सत्याचा मोर्चाला मिळेल हे पाहून त्यांच्या पोटात दुखलं. त्यांना प्रसिद्धी मिळणार आहे, किमान त्यांना अर्धा तास प्रसिद्धी मिळेल तर आपल्याला पाच मिनिटं तरी मिळाली पाहिजे. भाजप हा पक्ष प्रसिद्धीशिवाय जगू शकत नाही, म्हणून त्यांनी हे उपद्व्याप केले आणि स्वतःच खड्ड्यात गेलेले आहेत. मित्र हो, मुद्दा हा आहे की सत्याचा मोर्चा जोरदार झाला, लोकांचा याला मनापासून पाठिंबा होता, कारण निवडणूक आयोग हा मोदींचा गुलाम झालाय हे सर्वसाधारण जनतेचं मत आहे. मुद्दा असा आहे, पुढे काय या याद्या सुधारण्याचं काम निवडणूक आयोग करणार आहे का की करणार नाही? अशाच बोगस याद्या, बोगस मतदारांवर पुढच्या निवडणुका होतील. माझ्या मनात आता अजिबात शंका नाही की दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत चमत्कार वगैरे काही झालेला नाही महायुती जिंकण्याचा, तर घोटाळा झालेला आहे. कारण लोकसभा ते विधानसभा यामध्ये जवळजवळ चाळीस लाख मतदार वाढवण्यात आले. शेवटच्या तासामध्ये शहात्तर लाख मतदारांनी मतदान केलं. या गोष्टी संशयास्पद आहे, ज्याचं समाधानकारक उत्तर आजपर्यंत निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. यावर उपाय काय? उद्धव ठाकरे आज असं म्हणाले की आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही कोर्टात जाऊ. माझं म्हणणं आहे की कोर्टामध्ये न्याय मिळेल की नाही आज माहीत नाही, सांगता येणार नाही. कुठे मिळाला? शिंदेच्या केसमध्येही नाही मिळाला, म्हणजे पक्षांतराच्या केसमध्येही न्याय नाही मिळाला. त्यानंतर चिन्ह, निवडणूक चिन्ह आणि नावाच्या केसमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघांनाही न्याय मिळालेला नाही. त्यामुळे माझ्या मनात ही अगदी गडद शंका आहे की निवडणूक आयोगाचा जो ढिसाळ कारभार आहे याविषयी न्याय मिळेल का? पण काय करणार आपण? आपल्याकडे दुसरा उपाय काय आहे? एक प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. उद्धव ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे एकदा न्यायालयाचं दार ठोक ठोठावण्याचा प्रयत्न करायला काय हरकत नाही. ही आपली कसोटी नाही, ही निवडणूक आयोगाची कसोटी नाही, ही न्यायालयाची कसोटी असणार आहे. लक्षात, या देशातली लोकशाही जर जगायची असेल तर लोकशाहीचे चार स्तंभ जे आहेत, चार खांब जे आहेत ते मजबूत असायला हवेत, पूर्णपणे मजबूत असायला हवेत आणि ते आज नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकशाही जगवण्यासाठी एकच उपाय आहे. उद्धव ठाकरे म्हणाले न्यायालयात जाऊया, पण मी तुम्हाला सांगतो एकच उपाय आहे आणि तो दणदणीत उपाय आहे जो आजच्या सत्याच्या मोर्चाने दाखवून दिला आहे की लोकशाही जगवण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली पाहिजे. सरकारला भीती वाटली पाहिजे की आपण या सुधारणा नाही केल्या, किंवा निवडणूक आयोगाला भीती वाटली पाहिजे, न्याय यंत्रणेला भीती वाटली पाहिजे की आपण या सुधारणा नाही केला तर जनता गप्प बसणार नाही, जनतेच्या क्षोभामध्ये आपली राख होईल, ही भीती या लोकांना वाटली पाहिजे. आज दुर्दैवाने ही भीती वाटत नाही. सत्याच्या मोर्चाने आज दाखवून दिलं की विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि जनता रस्त्यावर उतरू शकते. ही जनता उद्या सुप्रीम कोर्टावर जाऊ शकते, ही जनता दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या मुख्य कार्यालयावर जाऊ शकते आणि या लोकांना सांगू शकते, तुम्हाला कायदे कानून विषयी आदर नसेल तर आम्ही इथे तुम्हाला घरी पाठवायला आलेलो आहोत. हे होण्याची गरज आहे, जनतेच्या बंडाची गरज आहे. लक्षात, आज व्यवस्था इतकी सडलेली आहे की जनतेचं बंड झाल्याशिवाय नेपाळसारखी हिंसा व्हावी असं माझं मत नाहीये, बांगलादेशसारखी हिंसा व्हावी असं माझं मत नाहीये. आज बावनकुळे म्हणाले की पंचवीस वर्ष गेले सदोषात याद्या, अरे मग तुम्ही का नाही काय केलं? भाजपने का नाही केलं असं? का भाजप आणि निवडणूक आयोगाचं संगनमत होतं आणि म्हणून नाही केलं?